mumbai शिक्षक मतदारसंघात उबाठा गटाने त्यांच्या इतिहासाप्रमाणे आणि त्यांच्या परंपरेप्रमाणे देश विरोधी आणि देशाच्या विरोधी काम करणाऱ्या एका भ्रष्टाचारी माणसाला उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं नाव आहे अभ्यंकर, JM Abhyankar. कारगिलच्या युद्धात ज्या आपल्या जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, प्राण अर्पण केले, देशाच्या सुरक्षिततेसाठी लढले आणि ते जे जवान शहीद झाले, त्या शहीद झालेल्या जवानांसाठी जी सोसायटी निर्माण करण्यात आली, त्या सोसायटीमध्ये स्पष्ट असताना की कोणत्याही नागरिकाला, रिटायर्ड डिफेन्सच्या माणसाला किंवा सरकारी नोकराला याच्यामध्ये मेंबर होता येणार नाही, असं असताना हे जे उमेदवार आहेत JM Abhyankar, हे त्यावेळी सरकारी नोकरीत होते. या उमेदवाराने कारगिल शहीद जवानांचा अपमान करून, त्यांच्या बलिदानाचा अपमान करून, त्या जवानांच्या कुटुंबियाचा अपमान या माणसानी करून या सोसायटीमध्ये स्वतःसाठी फ्लॅट बुक केले. एवढंच करून हे थांबले नाहीत, तर या माणसाने स्वतःची सॅलरी 15,000 आहे असं डिक्लेअर केलं. म्हणजे एका बाजूला कारगिल शहीद जवानांच्या माता भगिनी ज्यांचं कुंकू पुसलं गेलंय त्यांच्यासाठी असलेल्या जागेवर डल्ला मारायचा, स्वतःची सॅलरी 15,000 आहे असं दाखवायचं आणि 80-90 लाखाचा कोटीचा फ्लॅट आपल्या गळ्यात घालून घ्यायचा, असा उमेदवार, देशद्रोही उमेदवार हा उबाठाने उभा केलाय. पण याला उबाठाचं काही नवल नाही, कारण उबाठाच्या आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण देशद्रोही मुसा, जो mumbai बॉम्बस्फोट खटल्यातील जो आरोपी आहे, तो वर्षा गायकवाडांचा प्रचार करायला रस्त्यावर होता उबाठाच्या बाजूने. ज्या देशद्रोही मुसाच्या हातामध्ये पाकिस्तानचे झेंडे आणि तोच उबाठा आता कारगिलमध्ये जे शहीद झालेले आहेत त्या जवानांच्या त्यांनी केलेल्या बलिदानाच्या टाळूवरचं लोणी काढण्यासाठी त्यांनी अशा प्रकारच्या एका देशद्रोहीच उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. या अभ्यंकरांचा इतिहास जर तुम्ही बघाल तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की या माणसाने कशा प्रकारे भ्रष्टाचार केलेला आहे. या माणसाने स्वतःची सॅलरी 15,000 दाखवलेली आहे. आता खोटी कागदपत्र त्यांनी दिली, म्हणजे 420चा गुन्हा त्यांच्याकडे झाला, CBIने त्यांना चौकशीसाठी बोलवलेलं. त्याच्यामुळे अशा प्रकारची व्यक्ती, शिक्षक हा आदर्श पुरुष असतो, आदर्श माता असते, आदर्श भगिनी असते. माझी स्वतःची आई शिक्षिका होती आणि असा शिक्षक या पदावर अशा प्रकारच्या भ्रष्टाचारी आणि शिक्षकांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या माणसाला जर निवडून देण्याचा विचार केला तर तो किती चुकीचा असेल हे मी आपल्याला सांगतो. या माणसाने एज्युकेशन डायरेक्टर स्वतः असताना यांनी शिक्षक सेवक म्हणून एक पद तयार केलं. शिक्षक सेवक म्हणजे ज्या शिक्षकाला अभिमानाची स्वाभिमानाची नोकरी आहे अशा शिक्षकाला शिक्षक सेवक पद करून यांनी स्वतः तो GR काढला की ज्याच्यावर यांची सही आहे आणि यांनी सजेस्ट केलं की त्या शिक्षक सेवकांना 2,500, 3,000, 4,000 पगार मिळाला पाहिजे. म्हणजे शिक्षकांवर किती अन्याय, म्हणजे जो शिक्षकाला नोकरी मिळायला पाहिजे त्या शिक्षकाला शिक्षक सेवक म्हणून तुम्ही काम करा आणि तुम्हाला 2,500 3,500 काम करा. आता तुम्ही सांगा 2,500 3,500 शिक्षक काम करून स्वतःचं पालन पोषण आणि कुटुंबाचं पालन पोषण कसा करू शकतो? हा अन्याय करणारा शिक्षक सेवक जो कायदा आणि त्याचं जे संपूर्णपणे सूत्रसंचालन आणि हा घेऊन येण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या अभ्यंकर साहेबांनी केलंय. याच्यामध्ये जे प्रायव्हेट आता जे खाजगी शाळा आहेत त्या खाजगी शाळांमध्ये अनएडेड एज्युकेशनचे जे टीचर आहेत त्यांना शेवटी संघर्ष करून आता कुठेतरी त्यांना तो पगार मिळतोय, नाही तर एवढी वर्ष त्यांना शिक्षक सेवकमध्ये 2,500 3,500 पगार घ्यावा लागला आणि नंतर त्यांना संघर्ष करून आता कुठेतरी त्यांना पगार मिळतोय. मग तुम्ही सांगा की असे स्वाभिमानी शिक्षक जे आहेत की ज्यांच्यावर असा अन्याय यांनी केलेला आहे ते शिक्षक यांना मतं कसं देतील, या उबाठाच्या उमेदवाराला मते कसे देतील? आता एवढं सगळं त्यांनी केलं आणि हे करत असताना त्यांनी हे सगळं करत असताना शिक्षण सेवकांवर त्यांनी अन्याय तर केलाच, पण शिक्षकांना प्रायव्हेट शाळेमध्ये आणि सरकारकडे पगार थोडा कमी मिळतो म्हणून काही शिक्षक शिकवण्याकरता ट्युशन्स घेतात, आपल्या घरात शिकवतात, बाजूला कुठेतरी शिकवतात आणि सन्मानाने शिक्षकाचंच काम करून आपला उदरनिर्वाह करतात. त्या शिक्षकांच्या शिकवण्या पण बंद करायला पाहिजेत म्हणून या माणसांनी कायदा आणला. म्हणजे शिक्षकांच्या पोटावर पाय दिले आणि त्या शिकवण्या बंद करायला लावल्या आणि त्याच्यामुळे शिक्षकांना सन्मानाचं शिक्षक म्हणून जे काम करत होते त्याच्याऐवजी त्यांना कुठेतरी ऑफिस बिफिसमध्ये एखादं पार्ट टाइम पिऊन किंवा इतर गोष्टी कराव्या लागल्या स्वतःचं घर चालवण्यासाठी. आणि हा अन्याय जर कोणी केला असेल तर या अभ्यंकर नावाच्या या उमेदवाराने केलेला आहे. म्हणजे शिकवण्या बंद केल्या, शिक्षक सेवक म्हणून त्यांना 2,500-3 हजारात काम करायला लावलं. कारगिलच्या आदर्श सोसायटीमध्ये खोटी कागदपत्र देऊन जे शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान करून त्यांच्या टाळूवरचं लोणी काढण्याचा एक घाणेरडा प्रकार या देशद्रोही माणसाने केलेला आहे, ज्याचं नाव अभ्यंकर आहे. एवढं करून हे थांबले नाहीत, तर ज्यावेळी या अभ्यंकरांची नेमणूक अल्पसंख्याक आयोगावर केली होती की ज्या अल्पसंख्याकांची मतं घेऊन लोकसभेमधल्या सीट आता उबाठाला मिळालेल्या आहेत, त्या अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष असताना या माणसाने अल्पसंख्याक शाळांना जे 2 लाखाचं अनुदान होतं ते 2 लाखाचं अनुदान पण या महाशयाने बंद केलं सरकारला सांगून की ते आंदोलन ते जे अनुदान आहे ते देण्याची गरज नाही.
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी या माणसाची नेमणूक झालेली आहे त्या त्या ठिकाणी जनतेवर आणि नागरिकांवर अन्याय अत्याचार करायचे, भ्रष्टाचार करून पैसे कमवायचे आणि लाखो रुपयाची घरं घेण्यासाठी स्वतःचं खोटी कागदपत्र देऊन आपण त्याच्या कारगिलच्या सोसायटीमध्ये त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आणि CBIच्या चौकशीला समोर जायचं, अशा प्रकारचा भ्रष्टाचारी अन्याय अत्याचार शिक्षकांवर करणारा यांच्या स्वतःच्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत, यांच्या स्वतःच्या संस्था आहेत अभ्यंकरांच्या, आणि यांच्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांना पगार वेळेवर दिला जात नाही, पुरेसा पगार देत नाही आणि जर पगार किंवा इतर गोष्टीची मागणी केली तर त्यांना मारहाण केली जाते. अशा प्रकारच्या संस्था या अभ्यंकराच्या ताब्यात आहेत. महानगरपालिकेच्या कित्येक शाळा या अभ्यंकर महाशयाने वेगवेगळ्या संस्थांच्या नावावर गिळंकृत केलेल्या आहेत भ्रष्टाचार करून. म्हणजे एका बाजूला सरकारच्या शाळा गिळंकृत करायच्या, एका बाजूला संस्था चालवायच्या, त्या संस्थांमधून शिक्षकांवर अन्याय करायचे, अत्याचार करायचे. यांच्या शिक्षक सेनेचा जो अध्यक्ष आहे, हे तर मोठं गणित आहे, आश्चर्य बघा, शिक्षक सेनेचा जो अध्यक्ष आहे त्याचं नाव आहे अजित चव्हाण. आता शिक्षक सेनेचा अध्यक्ष शिक्षक असला पाहिजे ना, तर शिक्षक सेनेचा जो अध्यक्ष आहे अजित चव्हाण यांचा, तो शिक्षक नाही, तो शिक्षकच नाही. म्हणजे जो जर शिक्षक सेनेचा अध्यक्ष जर शिक्षकच नसेल तो शिक्षकांचे प्रश्न काय मांडणार? अशा प्रकारचा हा उबाठाचा भ्रष्टाचाराचा सावळा गोंधळ आहे आणि उबाठाचा हा भ्रष्टाचारी आणि शिक्षकांवर अन्याय अत्याचार करणारा, शिक्षकांचे पगार कमी करणारा, शिक्षकांना रस्त्यावर येऊन इतर असन्मानाची कामं करायला लावणारा असा हा उमेदवार उबाठाने दिलेला आहे. आणि अशा भ्रष्टाचारी उमेदवाराला मला वाटत नाही की जो शिक्षक जो या भारताचं भवितव्य घडवतो, जो बालकांना तरुणांना शिक्षण देऊन मोठा करतो, तो शिक्षक अशा प्रकारचा स्वाभिमानी शिक्षक अशा प्रकारच्या भ्रष्टाचारी आणि अन्याय अत्याचार करणाऱ्या एका भ्रष्ट उमेदवाराला मत देणार नाही. कारण यांनी नोकरी केली, नोकरी केल्यानंतर यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळाला, राज्यमंत्री पद भूषवलं आणि त्याच्यानंतर आता सत्तेचा आणि पैशाचा मोह हा किती आहे तो बघा. यांचं वय आहे 80 वर्ष, अधिकारी होते, राज्यमंत्री झाले, 80 वर्ष आहे, भ्रष्टाचार केला, शिक्षकांवर अन्याय अत्याचार केला आणि आता 80व्या वर्षी सत्ता आणि पैशासाठी पुन्हा एकदा आमदारकीला उभे राहत आहेत. म्हणजे यांचे नेते जे आहेत उद्धव साहेब, यांना पण सत्तेचा आणि मुख्यमंत्री पदाचा मोह सोडवत नाही. आणि या पक्षाचे जे आता उमेदवार आहेत यांची कारकीर्द बघा, त्यांना पण सत्तेचा आणि पैशाचा मोह सोडवत नाही. आणि 80व्या वर्षी शिक्षक मतदारसंघातून यांनी उमेदवारी घेतलेली आहे की ज्या शिक्षकांवर यांनी यांच्या कारकिर्दीमध्ये सतत अन्याय अत्याचार केला, त्यांना रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या पोटावर लात मारली, अशी व्यक्ती शिक्षकांचं प्रतिनिधित्व करू शकते का? हा आमचा या मुंबईतील शिक्षकांना सवाल आहे की अशा व्यक्तीला की ज्या व्यक्तीने देशद्रोह केला, ज्या व्यक्तीने कारगिलच्या जवानांचा आणि त्यांच्या शहीद होण्याच्या बलिदानाचा अपमान केला, अशा व्यक्तीला मुंबईतील शिक्षक मतदान करणार का? हा आमचा शिक्षकांना सवाल आहे. कारण अशा प्रकारचा उमेदवार जर निवडून आला आणि अशा प्रकारच्या उमेदवाराला जर मुंबईतील शिक्षकांनी मतदान केलं तर तो एक प्रकारे देशद्रोह आहे, तो एक प्रकारे स्वतःच्या शिक्षक व्यवसायाशी केलेला सामाजिक द्रोह आहे, तो एका प्रकारे स्वतःच्या शिक्षणाच्या व्यवसायाशी आणि शिक्षणाच्या परंपरेशी केलेला अन्याय आहे, केलेला अत्याचार आहे स्वतःच्या परंपरेशी. मग मुंबईतील शिक्षक अशा प्रकारच्या व्यक्तीला मत देणार का? आणि अशा प्रकारच्या व्यक्तीला मत देऊन शिक्षण पेशाचा अपमान करणार का? हा आमचा सवाल.
सर, दुसरे कडे जर का बघायचं तर आज आदित्य ठाकरे हे MHT CETचं जे प्रकरण आहे त्या संदर्भात राज्यपालांची भेट घेणार आहे. याकडे कसं बघता आहे? एकूणच कुठेतरी अनागोंदी कारभार सुरू आहे अशा प्रकारचा आरोप त्यांच्याकडनं करण्यात येतोय.
बघा, उबाठाचं नाव आम्ही ठेवलेलं आहे रडूबाई रडू आणि कोपऱ्यात बसू. यांना रडण्याशिवाय आणि आरोप करण्याशिवाय यांना काही येत नाही. कालची आदित्य ठाकरेंची प्रेस बघा, त्यांनी काय सांगितलं की विद्यार्थ्यांना परत परीक्षा नको आहेत, त्याच्यामध्ये 54 चुका आहेत हे सांगितलंय, पण याच्यावर उपाय काय करायचा ते सांगत नाही. याच्यावर काय करायला पाहिजे याचं सजेशन त्यांच्याकडे नाही, फक्त आरोप करायचे. परीक्षेच्या काळामध्ये कितीतरी आपण सगळे शिकलेलो आहोत, कितीतरी परीक्षांमध्ये परीक्षा पेपरमध्ये गोंधळ असतो, कधी कधी एखादा प्रश्न चुकलेला असतो, काही चुका असतात, पण याचा अर्थ तो संपूर्ण कारभार चुकीचा आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. आणि विद्यार्थ्यांना पण फेर परीक्षा नको आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांनी जो संपूर्णपणे मन लावून आज कित्येक महिने अभ्यास केलेला असेल तर त्यांना परत परीक्षा म्हणजे हा त्यांच्यावरचा अन्याय आहे, तो तर नाही करायचा आहे. आपल्याला या चुका जर झाल्यात तर त्या कशा पद्धतीने त्याच्यातून टाळून पुढे जाता येईल याकडे सरकार पूर्णपणे सकारात्मक काम करत आहे. ज्यांच्याकडून चुका झाल्यात त्याची चौकशी करून त्यांच्यावर काय कारवाई करायची त्याच्याकडे आम्ही लक्ष देतोय. पण म्हणून विद्यार्थ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकारवर टीका करणं हे काही मला वाटत नाही की मॅच्युरिटीचं लक्षण आहे, कारण त्यांच्या पत्रकार परिषदेत फक्त आरोप आरोप होते. जर त्यांना खरंच विद्यार्थ्यांबरोबर त्यांना वाटत असतं तर त्यांनी त्याच्यामध्ये काहीतरी उपाय सांगितले असते, पण उपाय काय त्यांच्याकडे नाही आहे. मध्ये त्यांनी KG to PGचा पूर्वीच्या काळात एक मोर्चा त्यांनी काढला होता. आता त्यांनी स्वतः तर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं नाही मला असं वाटतं त्यांचं, त्याच्यामुळे आता त्यांना शिक्षणाबद्दल किती माहिती आहे आणि त्यांचं आदित्य ठाकरेंना त्यांचं मला नाही वाटत पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, त्यांचं शिक्षण काय आहे ते पण अजून कधी बाहेर आलेलं नाही. कुठच्या फक्त एवढं माहिती आहे स्कॉटिश शाळेत शिकलेत, पण कॉलेज किंवा इतर शिक्षणाबद्दल काही माहिती नाही आहे. त्याच्यामुळे मग आपण शिक्षणाबद्दल किती बोलायचं? आमच्यासारखे लोक बोलू शकतात. मी स्वतः डॉक्टर आहे, मी स्वतः वकील आहे, दोन्ही mumbai युनिव्हर्सिटीनी केलंय, अमेरिकेत शिकलोय, तर आम्ही शिक्षणाबद्दल बोलू शकतो. पण ज्यांचं शिक्षण बद्दल प्रश्नचिन्ह आहे, मॅच्युरिटीबद्दल प्रश्नचिन्ह आहे, त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर इकडे तिकडे थोडं जास्त बोललं तर त्यांचं पितळ उघडं पडेल असं मला वाटतं.
सर, कारगिल हिरोंसाठी असलेल्या ज्या सोसायटीचा आपण इकडे उल्लेख केला, ती सोसायटी कोणती आणि प्रकरणामध्ये जे उबाठाचे कॅन्डिडेट आहेत ते आरोपी आहेत का?
हो, ही कारगिलची जी सोसायटी आहे तो आदर्श घोटाळा जो आपण बोलतो त्या आदर्श घोटाळ्यामधली ही आदर्श घोटाळ्याचीच सोसायटी, आदर्शचा जो घोटाळा आहे त्या आदर्श घोटाळ्यामधले एक आरोपी हे अभ्यंकर आहेत. यांनी त्या सोसायटीमध्ये मेंबरशिपसाठी स्वतः 15,000 रुपये मला वेतन मिळतं असे पेपर यांनी सबमिट केले. सीबीआयची चौकशी हे त्या आदर्श घोटाळ्यातला एक घोटाळेबाज हा उबाठाचा कॅन्डिडेट आहे. त्यांचं नाव आहे JM Abhyankar, जगमोहन अभ्यंकर.
पण आदर्श घोटाळ्यामध्ये अशोक चव्हाण यांचं सुद्धा नाव आहे, ते तर तुमच्या सोबत आहेत मग.
अशोक चव्हाणांचं नाव आदर्श घोटाळ्यामध्ये आहे, ते आमच्या शिवसेनेत नाहीत, ते आता भाजपमध्ये आहेत. आमचा आणि महायुतीमध्ये असतील, पण म्हणून अशोक चव्हाणांचं नाव आहे म्हणून अभ्यंकर स्वच्छ आहेत असं होत नाही.
सोबत.
अभ्यंकरांनी घोटाळा केलेलाच आहे, अभ्यंकरांनी खोटी कागदपत्र दिलेलीच आहेत, 15,000 स्वतःचं वेतन आहे हे सांगितलेलं आहे, त्यांची चौकशी झालेली आहे. आणि याच अभ्यंकरांनी शिक्षकांवर पण अन्याय अत्याचार केले. शिक्षक सेवक ही सगळ्यात घाणेरडी पद्धत जर कोणी आणली असेल तर ती अभ्यंकरांनी आणली. आणि त्यांनी शिक्षकांना 2,500 वेतन, शिक्षकांना 3,000 वेतन, म्हणजे लाज वाटली पाहिजे अभ्यंकरांसारख्या माणसाला. त्यांच्या वयाचा विचार करून मी सांगतोय, चुकून मला हे बोलावं लागतंय त्यांच्यासाठी, पण असं बोलू नये कारण वयाने मोठे आहेत. पण अशा व्यक्तीला लाज वाटली पाहिजे की आपण जर शिक्षकांवर एवढे अन्याय आणि अत्याचार केले, आपण एवढा भ्रष्टाचार करतोय आणि आपण शिक्षक पदासाठी उभे राहतोय, किती लाजीरवाणी गोष्ट आहे उद्धव ठाकरेंच्या पक्षासाठी पण आणि स्वतः अभ्यंकरांसाठी पण. आणि म्हणून अशा व्यक्तीला आणि अशा पक्षाला मुंबईतील शिक्षक त्यांना त्यांची जागा नक्कीच दाखवतील असा आमचा शिक्षकांवर विश्वास आहे. कारण शिक्षक शेवटी सत्याच्या बाजूने, न्यायाच्या बाजूने आणि समानतेच्या बाजूने आणि देशप्रेमाच्या बाजूने काम करतो. असा शिक्षक अभ्यंकरांना मत देऊ शकत नाही असं आमचं स्पष्ट मत आहे.
तर दुसरीकडे पाहायचं तर मुख्यमंत्र्यांकडनं काल शक्तीपीठ जो महामार्ग आहे त्याच्या भूसंपादनाला कुठेतरी स्थगिती दिली आहे. मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की कोणावरही अत्याचार होणार नाही आणि एकूणच प्रकल्प जो आहे तो कुठेतरी सगळ्यांना सामावून घेऊन आम्ही पुढे जाताना बघायला मिळेल. असं समजायचं का की जो महामार्ग सध्याला होतो आहे त्याला कुठेतरी स्थगिती मिळालेली आहे किंवा मग जो मार्ग आहे त्याच्यामध्ये कुठेतरी बदल होताना दिसतोय?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्राचे आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आजपर्यंत त्यांनी जेवढे निर्णय घेतले हे सगळे निर्णय लोकाभिमुख आहेत, लोकांना विश्वासात घेऊन घेतलेले निर्णय आहेत. कोणत्याही निर्णयामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसावर पण अत्याचार होणार नाही किंवा अन्याय होणार नाही याची काळजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नेहमी घेतात. आणि ज्यावेळी शक्तिपीठासाठी काही विभागातून विरोध करण्यात आला त्यावेळी शिंदे साहेबांनी त्यांच्या सवयीप्रमाणे की कोणाला पण अन्याय होता कामा नये या दृष्टीने त्याला स्थगिती दिली आहे आणि काय अन्याय आहे त्याच्यातून मार्ग कसा काढता येईल, त्याच्यातून विकास तर झालाच पाहिजे, पण लोकांचा विश्वास गमावून किंवा लोकांवर अन्याय करून विकास होता कामा नये या स्पष्ट मताचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत. त्या दृष्टीने त्यांनी हा निर्णय घेतलाय की त्याच्यावर विचार करू, त्याच्यातून मार्ग काढू आणि मगच पुन्हा लोकांपुढे त्या संदर्भात आम्ही काय करणार आहोत ते घेऊन येऊ, आणि म्हणून ती तात्पुरती स्थगिती दिलेली आहे.
Thank you.
आणि संजय राऊतचा तो आणि हा एक मुद्दा आहे की सामनामध्ये असं सांगितलं जातं की अभ्यंकरांना म्हणजे जे आमच्याकडे जे उमेदवार आहेत ते संपूर्णपणे स्वच्छ आहेत, त्यांना कोणताही डाग नाही, असं संजय राऊतांनी सांगितलं. म्हणजे हे पण एक आश्चर्य आहे, पण ते बरोबर आहे, कारण संजय राऊत घ्या किंवा उबाठा घ्या, त्यांच्यावर एवढे डाग लागलेले आहेत आणि एवढे डाग लावून ते काळे झालेले आहेत, त्याच्यामुळे अभ्यंकरांचा जो डाग आहे तो त्या काळ्या रंगामध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे कदाचित संजय राऊत असे म्हणत असतील की त्यांच्यावर डाग नाही आहे आणि त्यांनी ती प्रतिक्रिया दिलेली आहे. दुसरा एक मुद्दा आहे की संजय राऊत आणि उबाठा यांचं नेहमीचं आता झालेलं आहे रोज की सरकार पडणार आहे, सरकार पडणार आहे.
आणि आम्ही maharashtra ताब्यात घेणार आहोत. तर त्यांची स्थिती अशी झालेली आहे, उबाठा गटाची स्थिती महाविकास आघाडीची, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, अशी मराठीतली म्हण आहे. उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग म्हणजे नवरा उतावळा झाला लग्न करण्यासाठी की त्याला बाशिंग डोक्यावर बांधायच्या ऐवजी तो गुडघ्याला बांधतो. तसं यांचं स्थिती झालेली आहे. आणि यांना असं <coughs> वाटायला लागलंय की 0.3% मतदान जास्त आहे म्हणून यांना असं वाटायला लागलंय की आता maharashtraमध्ये आम्ही सत्तेवर येऊ. पण लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक वेगळी असते. मराठी माणूस या maharashtraतला आणि इतर सर्व जाती धर्माचे लोक हे महायुतीबरोबर आहेत, विकासाबरोबर आहेत. विकासाचं राजकारण आम्ही करतो आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जातो. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचाच विजय आणि सरकार जे आहे ते महायुतीचंच येणार आहे. कारण महाविकास आघाडी ही एकला चलोरेच्या याच्यानी लढणार आहे. आज काँग्रेसची स्थिती अशी आहे की काँग्रेसला 140 जागा पाहिजेत, 135 ते 140 जागा असं काँग्रेसची आम्हाला माहिती आहे, कारण मी स्वतः काँग्रेसमधून आलोय, आमच्याकडे लोक आहेत. 135 ते 140 जागा काँग्रेसला पाहिजेत. शिवसेना एवढी, उबाठा एवढी जागा द्यायला तयार होणार नाही. त्याच्यामुळे शेवटी एकला चलोरेच्या भूमिकेतूनच महाविकास आघाडी फुटणार आहे, किती यांनी प्रयत्न केले तरी. त्याच्यामुळे आणि प्लस त्यांनी आता केलंय की ज्याचे उमेदवार जास्त निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री, म्हणजे काँग्रेस, शिवसेना आणि NCP आपापसात पाडापाडीचं राजकारण करणार एवढं नक्की. कारण शिवसेनेला उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं आहे, त्याच्यामुळे शिवसेना काँग्रेसचे आणि NCPचे उमेदवार पाडण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. जो आता तुम्ही सांगलीत पण बघितलं, लोकसभेला शिवसेनेने काय केलं, काँग्रेसच्या सीटवर स्वतःचा उमेदवार उभा करून पाडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे शिवसेना काँग्रेसचे आणि NCPचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे या विधानसभेमध्ये. आणि यांच्या भांडणामुळे महाविकास आघाडी सत्तेपासून जी आता विरोधात आहे ती याच्या पुढेही 5 वर्ष विरोधात बसलेली आपल्याला बघायला मिळेल.
Thank you sir.
धन्यवाद.
Zee 24 taas.